मंडळी, आज आपणा काम होता दिव्याक मामाकडे घेऊन जाऊचा होता आणि मामाकडे गेल्यानंतर आजी एक शोधूचा म्हणजे आजी पाठीमागे केळीच्या माडांच्या झाडातच मिळतली, कारण ती कोंबड्यांसोबत तिकडे टाइम घालवत असता. येऊचा कारण म्हणजे आजीची शुगर लेवल असा ती चेक करीत राहायची लागता. आजीक डायबिटीसचो त्रास असा, खूप सारा पथ्य, भरपूर सारी औषधा आणि आजीच्या आरोग्याची काळजी लक्षात घेता आम्ही मालवण स्टाईलचा डायबेटिक केअर किट मागवलो. मंडळी, या केअर किटमुळे तुमची शुगर लेवल नैसर्गिकरित्या कंट्रोलमध्ये राहता. यामध्ये तीन प्रोडक्ट येतात, जामून एक्स्ट्रॅक्ट, जामून सीड पावडर आणि जामून स्ट्रिप्स. मंडळी, जामून एक्स्ट्रॅक्ट म्हणजे जांभूळ अर्क ह्यो आपल्या कोकणातील गावठी जांभळांपासून बनवलो जाता आणि तो सुद्धा निवडक जांभळांपासून. आता घ्यायचो कसो तर आपण सांगते. सकाळी तीस एम एल बिना पाण्याचो आणि तो सुद्धा उपाशी पोटी घ्यायचो. त्यानंतर जामून सीड पावडर म्हणजे जांभळाच्या बियांची पावडर ही रात्री जेवणाच्या अगोदर अर्धा तास गरम पाण्यातनं एक चमचा घ्यायची. त्यानंतर जामून स्ट्रिप्स म्हणजे जांभूळ पोळी ही जांभळाच्या अस्सल गरापासून बनवली जाते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कॅरी करूक एकदम सोपी आणि तुम्ही कधीही खाऊ शकताय, पूर्णपणे शुगर फ्री असा. म्हणजे या केअर किटच्या प्राइसचा जर विचार केलात तर बाराशे रुपये असा, पण सध्या ऑफर चालू असा त्यामुळे ह्या नऊशे नव्याण्णव रुपयांका असा. तुमच्यासाठी वीस टक्के डिस्काउंट असा आणि ऑर्डर करूक एकदम सोपे असा. गुगलवर जायचा, मालवण स्टाईल सर्च करायचा आणि तुम्ही डायरेक्ट ऑर्डर करू शकताय. संपूर्ण इंडियामध्ये फ्री डिलिव्हरी असा आणि कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल असा. सोबतच मंडळी, खाली व्हॉट्सअप नंबर सुद्धा दिलेलो असा, त्यावरून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकताय. तर मंडळी, आपल्या स्पेशल वनची आता नैसर्गिकरित्या काळजी घ्या आणि नक्की ऑर्डर करा मालवण स्टाईलचा डायबेटिक केअर किट.